हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 42व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, भगवंत परमात्मा रूपाने प्रत्येक वस्तूमध्ये प्रवेश करून संपूर्ण प्राकृत सृष्टी व्यापून राहतात. तर प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक अणूमध्ये, प्रत्येक जीवाने जे शरीर धारण केलं आहे त्या शरीरातील हृदयामध्ये सगळीकडे परमात्म्याची उपस्थिती आहे. आणि अशा प्रकारे भगवंत संपूर्ण प्राकृत सृष्टी आहे ती भगवंताने व्यापून ठेवलेली आहे. भगवंत ही सृष्टी व्यापून राहतात. <clears throat> भगवंत या ठिकाणी अर्जुनाला सांगतात की निरनिराळ्या वस्तू आपल्या निरनिराळ्या ऐश्वर्याने आणि वैभवाने कशा अस्तित्वात आहेत हे जाणण्यात काही अर्थ नाही. त्याने केवळ इतकेच जाणले पाहिजे की श्रीकृष्णाने प्रत्येक वस्तूमध्ये परमात्मा रूपाने प्रवेश केल्यामुळे सर्व वस्तू अस्तित्वात आहेत. तर भगवंत म्हणत आहेत ना, आपण भाषांतरात बघतो आहे, वाचतो, अगदी सुरुवातीला आहे बघा, परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? निरनिराळ्या वस्तू कशा रीतीने अस्तित्वात आहेत हे वेगळं आणखीन तू जाणण्याचं काही गरज नाही आहे. भगवंत म्हणत आहेत एवढंच तू जाण की प्रत्येक वस्तूमध्ये परमात्म्याने प्रवेश केला आहे आणि म्हणून सगळ्या वस्तू आहेत त्या उपस्थित आहेत, अस्तित्वात आहेत. तर आपण यावरून जाणलंय की भगवंतांच्या उपस्थितीशिवाय काहीच अस्तित्वात राहू शकत नाही. पुढे वाचते आहे, सर्वश्रेष्ठ जीव ब्रह्मदेवापासून ते लहान मुंगीपर्यंत सर्व काही भगवंतांनी प्रत्येक वस्तूमध्ये प्रवेश करून त्यांना धारण केल्यामुळे अस्तित्वात आहे. तर सर्वांना, अगदी ब्रह्मदेवांना सुद्धा भगवंतांकडूनच शक्ती प्राप्त होत असते आणि म्हणून आपण सगळेच भगवान श्रीकृष्णांच्या अधीन आहोत, भगवंतांवर अवलंबून आहोत. आता पुढचा पॅरेग्राफ आहे तो वाचायला सुरुवात करते आहे.
एक संस्था असा नेहमी प्रचार करते की कोणत्याही देवतेची उपासना केल्याने मनुष्याला परमध्येयाची, भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. ते असं म्हणतात, तुम्हाला आवडेल ती देवता घ्या, तिची उपासना सुरू करा आणि आपोआप तुम्हाला भगवंतांची प्राप्ती होईल, असं त्या एका संस्थेतल्या लोकांचं म्हणणं आहे. पुढे वाचूया. परंतु या ठिकाणी देवतेच्या उपासनेला मुळीच प्रोत्साहन दिलेलं नाही. इथे कुठे सांगितले का भगवंतांनी मग देवतेची उपासना करा? अजिबात नाही. कारण ब्रह्मा आणि शिवासारख्या मोठमोठ्या देवतासुद्धा भगवंतांच्या ऐश्वर्याच्या केवळ एका अंशाचे प्रतिनिधित्व करतात. तर हे जे ब्रह्माजी शिवजी आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे गुण अवतार आहेत. याविषयी थोडंसं जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णांचे अनेक अनेक प्रकारचे अवतार आहेत. तर 6 त्याचे विभाग आहेत. एकतर पुरुष अवतार, दुसरा गुण अवतार, तिसरं लीला अवतार, चौथे मन्वंतर अवतार, पाचवे शक्तावेश अवतार आणि सहावे युग अवतार. असे विविध प्रकारचे अवतार भगवान श्रीकृष्ण घेत असतात. तर आता इथे आपली चर्चा आहे शिवजी आणि ब्रह्माजी. तर गुण अवतार आहेत ते कोण आहेत? ब्रह्मा, विष्णू, महेश. तर ब्रह्माजी, विष्णू आणि महेश. तर ब्रह्माजींचं कार्य काय आहे? या ब्रह्मांडामध्ये 14 भुवनांची निर्मिती करायची आणि सगळे जे जीव आहेत त्यांना आपल्या पूर्व कर्म आणि इच्छांनुसार नवीन शरीर द्यायचं. तर हे सृजनाचं म्हणजेच सृष्टी निर्मितीचं कार्य आहे ते ब्रह्माजी करतात. भगवान श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनानुसार ते सगळं कार्य करतात. हे झाले कोण? सृष्टी निर्मितीचं कार्य ब्रह्माजींचं. आता कोणतीही गोष्ट निर्माण केली आहे तर त्याचं पालन पोषण करणं जरुरी आहे. त्यामुळे या ब्रह्मांडात जे काही प्रकट झालं आहे त्या सगळ्यांचं पालन पोषण आहे ते विष्णू म्हणजे क्षीरोदक्षाई विष्णू जे आहेत ते परमात्मा रूपात करतात. आणि शेवटी जे संहाराचं कार्य आहे, जी वस्तू निर्माण होते, काही काळ टिकते आणि मग नष्ट होते, त्या वस्तूचं, त्या सृष्टीचं संहाराचं कार्य आहे ते महेश म्हणजे शिवजी करतात. तर हे कार्य करण्यासाठी सुद्धा शिवजींना जी प्रेरणा आहे, जी शक्ती आहे ती भगवान श्रीकृष्णांकडून प्राप्त होते.
तर आपण हे सगळं वैदिक शास्त्रातून नेहमी पुन्हा पुन्हा श्रवण केलेलं आहे की असंख्य असंख्य ब्रह्मांड आहेत. तर असंख्य ब्रह्मांड आहेत म्हणजे आपण जाणू शकतो प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक एक ब्रह्माजी सुद्धा आहे, कारण त्या ब्रह्मांडामध्ये सृष्टी निर्मिती करायची आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन गुण अवतार आहेत, ते प्रत्येक ब्रह्मांडात असणार, कारण तिथे सृष्टी निर्माण करायची आहे. मग पालनपोषण करायचं आहे, त्यामुळे विष्णू आवश्यक आहेत. आणि मग त्या सृष्टीचा विनाश करायचा आहे, त्यामुळे शिवजी पण आवश्यक आहेत. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक ब्रह्माजी, एक हे जे विष्णू आहेत, क्षीरोदकशायी विष्णू आणि एक शिवजी, असे सगळे उपस्थित आहेत. आणि सगळे जण आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने कार्य करत असतात. आणि हे जे ब्रह्माजी आहेत, हे जे शिवजी आहेत, ते काय भगवान श्रीकृष्णांचे भक्त आहेत. तर आता आपण वाचलं ना की कारण ब्रह्मा आणि शिवासारख्या मोठमोठ्या देवतासुद्धा भगवंतांच्या ऐश्वर्याच्या केवळ एका अंशाचे प्रतिनिधित्व करतात. आणि इथे हे जे लोक आहेत ते काय म्हणत आहेत की जी संस्था आहे, आपण बघा हे नवीन पॅरेग्राफ वाचायला सुरुवात केला तर ती लोक म्हणतात की कोणत्याही देवतेची उपासना करा, तुम्ही भगवंतांची तुम्हाला प्राप्ती होऊ शकेल. मात्र श्रील प्रभुपादांनी लगेचच सांगितले की या 42व्या श्लोकात भगवंत कुठेच देवतेच्या उपासनेला प्रोत्साहन देत नाहीये. तर जसं ती लोक म्हणत आहेत की कुठचीही तुमच्या आवडीची देवता निवडा, हिंदीमध्ये ते बोलतात, प्रवचन करतात आणि म्हणतात आप वही पहुंच जाओगे, वही पहुंच जाओगे असं म्हणतात, तुम्ही भगवंतांकडेच पोहोचाल. पण वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की त्या लोकांना समजतच नाही की जर राजस्थानला जाणारी ट्रेन मी पकडली आहे तर मी भारत देशाचा जो दक्षिणेकडचा भाग आहे रामेश्वरम, तिथे पोहोचू शकेन का? अजिबात नाही. तर अशा या ज्या संस्था आहेत त्यांना अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून त्या आलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे हे अयोग्य असा प्रचार ते करत असतात. मात्र आपण स्वतःला अशा अयोग्य प्रचारापासून वाचवलं पाहिजे. तर ह्या देवतांबद्दल थोडंसं जाणून घेऊया की या देवता आहेत त्या भगवंतांनीच निर्माण केल्या आहेत. देवतासुद्धा आपण जसे जीवात्मा आहोत तशाच त्या देवतासुद्धा जीवात्मा आहेत, किंवा थोडक्यात आपण जीव आहोत असं म्हणू शकतो. तर त्याही जीव आहेत.
आणि त्या सगळ्या देवता आहेत त्या भगवंतांच्या आज्ञाधारक सेवक आहेत. भगवंतांच्याच आज्ञेनुसार ते काम करतात आणि भगवंतच त्यांना कार्य करायला प्रेरणा सुद्धा देतात आणि भगवंतांकडूनच त्यांना ते कार्य करायला शक्तीसुद्धा या देवतांना प्राप्त होते. आणि भगवंतांनी दिलेल्या शक्तीमुळे, आज्ञेमुळे या सगळ्या देवता आहेत ते त्यांना दिलेली कार्य आहेत ते करू शकतात. जसं या ब्रह्मांडामध्ये ब्रह्माजींनी ही जी सगळी सृष्टी बनवली आहे, तर त्यांच्या हाताखाली व्यवस्थापन, सगळ्या सृष्टीचं व्यवस्थापन करण्यासाठी देवता दिलेल्या आहेत. जसं आपण भारताचं बघू शकतो की जे मंत्रिमंडळ आहे त्यामध्ये पंतप्रधानांच्या हाताखाली विविध विभागाचे मंत्री असतात. कुणी शिक्षण मंत्री आहे, कुणी सुरक्षा मंत्री आहे. तसंच या ब्रह्मांडामध्ये ब्रह्माजींनी जे निर्माण केलेलं जे स्वर्गलोक आहे त्यामध्ये या सगळ्या देवता राहतात, ज्या ब्रह्माजींना हे जगत चालवण्यासाठी, या ब्रह्मांडात कार्य करण्यासाठी मदत करणाऱ्या आहेत. हाताखाली व्यवस्थापन बघण्यासाठी या सगळ्या देवता आहेत. <clears throat> तर अशा या देवता आहेत त्या राहतात कुठे आहे? ब्रह्माजींनी जी 14 भुवनं तयार केली त्यातले खाली आहेत 7 पाताळ लोक, मध्यभागी आहे भूमंडल ज्यावर आपली पृथ्वी आहे, आणि वरती आहेत ते वरचे उच्च लोक, त्यामध्ये स्वर्गलोक सुद्धा आहे आणि तिथेच या सगळ्या देवता राहतात. तर आपण जर देवतांचं पूजन केलं तर आपल्याला पुढचा जन्म आहे तो स्वर्गलोकात घ्यायला लागेल. हां, आणि मग काय आहे, तिथे आपल्याला जाऊन राहायला लागेल. पण आपण कोण आहोत? जीवेर स्वरूप है कृष्णार नित्यदास. आपण भगवंतांचे नित्यदास आहोत. भगवान श्रीकृष्ण कुठचे रहिवासी आहेत? भगवान श्रीकृष्ण तर आध्यात्मिक जगत गोलोक वृंदावनचे निवासी आहोत. आपण त्यांचेच नित्यदास आहोत, म्हणजे आपण सुद्धा गोलोक वृंदावन आध्यात्मिक जगताचे निवासी आहोत. मग आपलं घरच जर आध्यात्मिक जगतात आहे तर तिथे आपल्याला परत जायचं आहे. हां, तिथेच आपले भगवंत, आपले स्वामी, निर्माता, पालनपोषण करता परमेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि तिथे आपल्याला जायचं असेल तर भगवान श्रीकृष्णांचीच आपल्याला भक्तिमय सेवा करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्ती करायला हवी. म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की हे ब्रह्मा आणि शिवासारख्या मोठ्या मोठ्या देवतासुद्धा भगवंतांच्या ऐश्वर्याच्या केवळ एका अंशाचे प्रतिनिधित्व करतात. आणि अशा ह्या ज्या देवता आहेत ते सुद्धा काय आहेत, भगवंतांचेच काय म्हटलं आहे, आज्ञाधारक सेवक आहेत. तर असे सगळे आपण सगळे जे जीव आहोत ते भगवंतांचेच अंश आहोत. आणि जसे ब्रह्माजी आणि शिवजी एवढी मोठी कार्य करता आहेत, पण ते भगवंतांचं जे काही महानता आहे ते जाणता आहेत, तर आपण सुद्धा भगवंतांची महानता जाणली पाहिजे. आणि देवता आहेत ते कसे भगवंतांना मदत करता आहेत हे सुद्धा आपण जाणलं पाहिजे. <clears throat> ज्या सगळ्या देवता आहेत त्या सुद्धा काय आहेत, भगवंतांच्याच कार्यात भगवंतांना मदत करणारे सेवक आहेत. हे आपण देवतांचं स्थान जाणलं पाहिजे आणि देवतांना सुद्धा मान दिला पाहिजे. पण आपण भक्ती कोणाची करायची आहे, भगवान श्रीकृष्णांची करायची आहे. आणि भगवान श्रीकृष्णांना आपण संतुष्ट करायला हवं, कारण हेच आपलं प्रमुख कर्तव्य आहे. कारण आपण सगळे कोण आहोत, जीव आहोत. आणि जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास. तर आपण आपले स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत आणि आपण भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास आहोत, तेच आपलं स्वरूप आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.